बघा, 9.99 मीटर लांबीच्या तारेतून 9 सेंटीमीटर तारेचा तुकडा कापून घेतल्यास उरलेल्या तारेची लांबी किती असा प्रश्न विचारला, पर्याय दर्शवले नाहीत. तुकडा कापून घ्यायचा 9 सेंटीमीटर मापाचा, म्हणून ही जी तार आहे एकूण तार, लेकरांनो लक्ष द्या, एकूण तार आहे 9.99 आणि हे माप आहे मीटरमध्ये. 9 सेंटीमीटर तारेचा तुकडा कापायचा म्हणून हे जे माप मीटरमध्ये दर्शवलं याचं रूपांतरण सेंटीमीटरमध्ये करा. 1 मीटर हे करत असताना 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर असतात हे ध्यानात ठेवा. इथं गुणीला 100 करा म्हणजे या तारेची लांबी सेंटीमीटरमध्ये कन्व्हर्ट होईल. 999 आणि त्यावर हे 2 शून्य, 2 घरं सोडून दशांश चिन्ह, 2 घरं सोडून उत्तरात दशांश चिन्ह. लक्ष द्या, इथं दशांश चिन्ह म्हणजे दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल नसते, म्हणून 999 सेंटीमीटर ही त्या तारेची सेमीमध्ये काय हो लांबी. आता 9 सेंटीमीटर लांबीचा तुकडा कापायचा म्हणून इथं वजा 9 सेंटीमीटर तारेचा तुकडा कापायचा म्हणजे कापला, ही वजाबाकी करा, उत्तर काय येणार? 9तून 9 गेलं 0, इथं हे 9, हे 9 सेंटीमीटर ही काय हो उरलेला किंवा उरलेली तार. उरलेली तार 990 सेंटीमीटर आहे. एखाद्या वेळेस उत्तर मीटरमध्ये दर्शवले असतील तर 990 सेमी आणि एका मीटरमध्ये असलेले सेमी 100 सेमी. आता हा भाग द्या, छेदस्थानी 1 वर 2 शून्य म्हणून 2 घरं सोडून दशांश चिन्ह देणे, म्हणजे हे उत्तर एखाद्या वेळेस पर्याय मीटरमध्ये असतील तर 9.90. लक्ष द्या, हे उत्तर असं सुद्धा असू शकते 9.9 मीटर, याचाही अर्थ तोच 9.9 9.90 मीटर, अर्थातच 9.9 मीटर. ह्या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत.
लक्ष द्या, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 9.9 मीटर, तेच 990 सेंटीमीटर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. दोरी कापड तुकडे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.